हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची कामं आवरलेली आहेत. आता एक वाजला आहे आणि मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. बारा वाजताच माझी कामं सगळी आवरलेत. सकाळचं जेवण, कपडे, भांडी सगळं झालेलं आहे आणि आता मी ब्लाऊज कट करायला बसले. आणि मी तूसुद्धा आत्ता शाळेतून आले, तिला कचरा टाकायला पाठवले आणि हे सुद्धा गाडीचं काम चालू आहे, तिकडे गेलेले आहेत. आता दुपारी येतील जेवायला, म्हणजे दोन वाजेपर्यंत. तर अजूनही कुणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
बघ हे बघ वह्या मिळाल्या.
मस्त असं वांग्याचं भरीत केलं आहे आणि कालचा आपला गाजराचा हलवा थोडासा शिल्लक आहे, तो आता दुपारच्या जेवणानंतर खाऊ. आणि इकडे बघू शकताय आमटी बनवले वांग आणि पावट्याची, जी की मला खूप आवडते. आणि इकडे मितूचं काय चाललंय बघा. काय काय मिळाले?
वह्या मिळाल्यात मोफत आम्हाला शाळेत.
हां हां, कशाबद्दल?
या अशाच मिळाल्यात मोफत.
मस्त अशी मितूने कोल्ड कॉफी बनवले, जे की तुम्हाला पण माहिती आहे कशी बनवतात ती, त्या पद्धतीने बनवून थोडंसं तिनं वरून ना कॉफी टाकलेली आहे, त्याच्यामुळे छान असं त्याला लुक आला आहे आणि मस्त अशी फेसाळलेली कॉफी तयार झालेली आहे. आणि इथे असा ब्लाऊज कट करायला घेतला आहे व्हाईट कलरचा, तो एकदा कट करून घेते म्हणजे शिवायला मोकळं. मला एक गोष्ट सांगायची आहे. परवा ना नाईन्टीजच्या आठवणीचे ते सारिका देवरुखकर आहेत ना, त्यांच्या एका व्हिडिओच्या खाली ना मी कमेंट केली होती की मी व्हिडिओज तर टाकते पण पुढे काय करायचं कसं करायचं काही समजत नाही. तर त्याच्या खालोखाल मला एक रिप्लाय आला होता, ज्यांचं नाव आहे रेखा माळी म्हणून. त्यांनी इतकं मोटिवेट केलं ना मला की छान, म्हणजे त्या म्हणत होत्या की तुमचे व्हिडिओ छान असतात. त्यांनी माझे व्हिडिओ चेक केले आणि त्यांनी सांगितले की व्हिडिओ चांगले असतात, त्यामुळं एका ह्या वाक्यामुळं ना मोटिवेशन मिळून जातं आपल्याला. त्यांचे खूप खूप धन्यवाद. दुसऱ्या ज्या आहेत ना त्यांनी पण मला एक कमेंट केली होती माझ्या एका व्हिडिओ खाली, शॉर्ट व्हिडिओ खाली, नाईस म्हणून. त्यांच्यामुळं सुद्धा हुरूप आला मला व्हिडिओज बनवण्यासाठी. त्यांचं नाव आहे रोहिणी ब्लॉग्स अँड फूडीज असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे आणि त्यांचे पन्नास के सबस्क्राईब पूर्ण आहेत, तर त्यांचेसुद्धा धन्यवाद. पावणे दोन होत आलेत. यांना फोन केला तर म्हणाले की नाही, वेळ होणार आहे यायला. तोपर्यंत मग मी म्हटलं जेवून घेते, तर ठीक आहे म्हणाले की जेवून. तर आता जेवून घेते आणि मग पुन्हा भेटते. खरं तर ना मी मनातून खूप खुश झाली की त्या रोहिणी ताईने इतक्या मोठ्या त्या यूट्यूबर आहेत आणि त्यांनी मला कमेंट केली. किती मोठी गोष्ट आहे ती माझ्यासाठी, ती मी नाही शब्दात सांगू शकत. तर अशा पद्धतीने हे आले चार वाजता, जेवण वगैरे झालं आणि टाईमपास करत मोबाईलवर बघत बसलेत. आता स्वराजला पण आणायला जातील. सकाळची भाजी संपली, त्याच्यामुळं आता मला मोड आलेले ते पावटे सोलायचे आहेत. त्यासाठी मी इथं गरम पाणी करायला ठेवले.
आता ते थोडं गरम झालं की ते पावटे थोडेसे निम्मे, म्हणजे जास्त नाही, संध्याकाळी थोडीशीच भाजी लागते ना, तर थोडेसे ते घालूनच सोल सोलून घेते. आता मला पण कंटाळा आला हे सारखे पावटे सोलून सोलून, कारण आठवड्यातनं दोनदा ही भाजी होतीच आहे. आणि थंडीमध्ये का काय माहिती यांना ही भाजी खूप आवडते. तसंच आम्हाला पण आता सवय झाली की आठवड्यातनं एकदा दोनदा ही भाजी होणारच आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. जे काम आपल्याला करावं लागतं ते करावंच लागतं, त्या त्याला काही दुसरा पर्याय नसतो. तर इथं जास्त गरम पाणी होतं ना, म्हणून मग ह्यांना म्हटलं की थोडंसं पाणी घेऊन या, तर ते घेऊन येत आहेत. आणा लगेच, फास्ट फास्ट.
मी जेवत होती.
तर असा होता छोटासा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.
आणि झोपलेली मी झोपून उठली.
बाय.